डॉक्टर्स डेच्या निमित्ताने अ, प्रथमच आम्ही दौंड शहरामध्ये अ, दौंड medical association, Indian medical association, त्याचप्रमाणे रोटरी क्लब ऑफ दौंड आणि dentist association, chemist association, homeopathic doctors association आणि नर्सिंग स्टुडंट्स, पॅरामेडिकल स्टाफ या सर्वांच्या वतीने आज एक अ, जनजागृती रॅली आम्ही दौंड शहरामध्ये काढली. त्याचा उद्देश असा होता की आमच्या या सर्व हेल्थ प्रोफेशनल जे आहेत त्यांच्यामध्ये जी युनिटी आहे ती युनिटी लोकांना दिसली पाहिजे आणि आमच्यामध्ये पण एक कनेक्ट जास्त निर्माण व्हायला पाहिजे, यासाठी हा एक अ, रॅलीचा उपक्रम आम्ही केला. त्याचप्रमाणे शहरातील निराळ्या चौकामध्ये जाऊन आम्ही अ, जनजागृतीविषयी निराळे लोकांना संदेश दिले की जेणेकरून अ, लोकांचं आरोग्य कसं चांगलं राहील याविषयी आम्ही त्यांना मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर आमचा या दौंड मेडिकल असोसिएशनचा एक मानस आहे की दौंड शहर अधिक स्वच्छ कसं राहील, या शहराचं आरोग्य कसं स्वच्छ राहील याविषयी पण आम्ही या वर्षामध्ये प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये स्वच्छता, कचरा, प्लास्टिक आणि जी काही घाण आहे यामध्ये लोकांना जनजागृती करणे, दौंड नगर परिषदेला सहकार्य करणे, निराळ्या सेवाभावी मंडळं जी आहेत त्यांची मदत घेऊन अ, हा एक आम्ही उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, दौंडकरातील सर्व दौंड दौंडमधील सर्व रहिवाशांना या निमित्ताने आरोग्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Day to all my fellow doctors, to all the doctors in Maharashtra, in India, and in Daund as well. Today, we have all gathered here to celebrate Doctors' Day on first July, as it is remembered and observed to mark the birth and death anniversary of Doctor Bidhan Chandra Roy, who was not only a legendary physician, but also an outstanding doctor, a freedom fighter, and also the second Chief Minister of West Bengal. So today, we are not only giving a, a tribute, but also we are celebrating this day to also to felicitate, to salute, to respect and thank every doctor who has done his job in fulfilling all his duties towards the society, towards all our patients and towards all our friends and families. So today is a day to celebrate Doctors' Day, as it we pay a big tribute and salute, remembering that all the doctors for their countless efforts, their sleepless nights, their hope in despair, their courage in fear, and their cure in illness. So thank you so much. Happy Doctors' Day to all of you.